नमस्कार, मी कीर्ती गायकवाड. स्वागत आहे आपलं iNews twenty eight मध्ये. चला तर मग जाणून घेऊयात महाराष्ट्रातल्या ताज्या घडामोडी.
तेवीस पशु कोंबड्यांना विष टाकून जीवन यात्रा संपविले. माहिती मिळताच आंधळगाव पोलिसांनी घेतली धाव. मोहाडी तालुक्यातील भंडारा जिल्ह्यातील आंधळगाव पोलीस स्टेशन हद्दीतील मोठी घटना कांद्री गावातील वेगळीच घटना समोर येत. नेमकी ही घटना काय आहे हे आपण पाहूया. आपण बरेच काही प्रकरण पाहिले की माणसाला विष देऊन जीवन यात्रा संपविल्या व पोस्टमॉर्टम करून नेमक काय झाले दृश्य बरेच पाहिले असाल, पण मोहाडी तालुक्यातील कांद्री या गावात माणसाची दुश्मनी ही एक नाही तर लहान मोठे एकूण तेवीस कोंबड्यावर भोवली. प्राप्त माहितीनुसार चंद्रशेखर बडवाईक यांच्या कोंबड्या सायब्रिक्स यांच्या स्वतःच्या जागेत नेहमी राहत असतात. कांद्री परिसरमध्ये पशु हत्याचा आंधळगाव पोलिसात पहिल्यांदाच गुन्हा नोंद. पहिल्यांदाच पशु कोंबड्याचा पोस्टमॉर्टम. पशु हत्या करणे किती पट योग्य अशी चर्चा जनतेतून होत आहे. फॉरेन्सिक लॅबमधून रिपोर्ट येण्याची वाट. घटनेचा अधिक तपास पोलीस अधीक्षक नरुल हसन यांच्या मार्गदर्शना आंधळगाव पोलीस करीत आहे. नागपूर जिल्हा संवाददाता विजय चिलकुरीची खास रिपोर्ट.